सांस्कृतिक उत्सवाची बेचाळीस वर्षांची परंपरा, नगरसेवक अंबादास धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवज्योत गणेश मंडळाचा जल्लोष. पंढरपूर प्रतिनिधी. गणपती बाप्पा मोरया. उत्सव साजरा करायचा तर तोही हटके आणि मनात घर करून राहणारा. शिवज्योत गणेशोत्सव तरुण मंडळ यांच्यातर्फे यंदा बेचाळीसाव्या वर्षात पदार्पण करत भव्य रांगोळी स्पर्धा, सुगरण स्पर्धा आणि पारंपरिक खेळांचे धमाल आयोजन करण्यात आले आहे. पण विशेष लक्ष वेधून घेत आहे ते म्हणजे या सर्व सांस्कृतिक उपक्रमामागील मास्टरमाइंड नगरसेवक अंबादास धोत्रे यांचे नेतृत्व. गेली अनेक दशके गणेशोत्सवाला सामाजिक सलोखा आणि सांस्कृतिक चळवळीचे स्वरूप देण्याचे कार्य त्यांनी सातत्याने केले आहे. त्यांचे बंधू महादेव धोत्रे यांचाही या आयोजनात मोलाचा वाटा आहे. गेल्या बेचाळीस वर्षांपासून उत्सवाचं रूप सांस्कृतिकतेपासून सामाजिक सहभागाकडे नेणाऱ्या शिवज्योत गणेशोत्सव तरुण मंडळाने यंदा एक सकारात्मक पाऊल उचललं आहे. प्रभागातील महिलांना खुलं व्यासपीठ देऊन त्यांची कला, सृजनशीलता आणि कार्यकौशल्याला प्रोत्साहन दिलं आहे. या उपक्रमांचे मूळ सूत्रधार नगरसेवक अंबादास धोत्रे हे असून त्यांच्या नेतृत्वाखाली मंडळाने यंदा महिलांसाठी विशेष सुगरण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. तत्पूर्वी सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा करून मंडळाच्या वतीने आधारस्तंभ व आणि अध्यक्ष व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच मंडळाच्या वतीने नगरसेवक अंबादास धोत्रे यांनी देखील माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट, अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे यासह आलेल्या मान्यवरांचा पुष्पहार अर्पण देऊन सत्कार केला. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपल्या मनोगतामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव दिल्याने मंडळाचे आभार मानून आधारस्तंभ नगरसेवक अंबादास धोत्रे यांचे कौतुक केले. यावेळी ते बोलताना म्हणाले, फक्त सण साजरे करणे नव्हे तर सणाच्या माध्यमातून महिलांना पुढे आणणं हेच खरे लोकप्रतिनिधित्व, असे म्हणून नगरसेवक अंबादास धोत्रे यांच्याबरोबर शिवज्योत गणेशोत्सव मंडळाचे कौतुक केले. तसेच महिलांनी घराच्या बाहेर पडून आपल्या कलेला सन्मान मिळवावा, त्यांना आत्मविश्वासाची जाणीव व्हावी यासाठी या व्यासपीठाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात गृहिणीपासून ते तरुण विद्यार्थिनीपर्यंत अनेकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे. महादेव धोत्रे यांचंही या संपूर्ण आयोजनात विशेष सहकार्य असून त्यांनी स्पर्धांचं नियोजन कौशल्याने सांभाळलं. बेचाळीस वर्षाची परंपरा, लोकांचा विश्वास आणि धोत्रे बंधूंचे मार्गदर्शन यामुळे शिवज्योत मंडळाचा गणेशोत्सव आजही पंढरीत सर्वात चर्चेचा ठरतो आहे.
हा जमलात का? हा, जरा थांबा एक मिनिट. मालकांचं स्वागत होत आहे, त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न.